Sanskruti Kangne चॅनलमध्ये आज बघा आपण सुंदर अशी भाजीपाल्यासाठी किंवा शॉपिंगसाठी सॅटिनच्या ब्लाऊज पीसपासून मस्त अशी बॅग बघणार आहोत. आणि बघा त्याला मस्त असे सहा कप्पे आहेत. सहा कप्प्यांवाली आपण आज बॅग बघणार आहोत. सॅटिनचा ब्लाऊज पीस आहेत बघा, साडीचा सॅटिनची साडी असते ना, त्या साडीचा ब्लाऊज पीस आहे. त्याच्यापासून बघा आज आपण सुंदर अशी बॅग बघतो आहे. तर बघा मस्त असं मी तुम्हाला त्याच्यामध्ये भाज्या पण ठेवून दाखवते आहे. भाजीला जातो कधी कधी सर्व एकत्र होतात भाज्या. तर ही बॅग बघा मल्टीपर्पज बॅग आहे मस्त अशी. त्याच्यामध्ये बघा आपण वेगवेगळ्या कप्प्यामध्ये वेगवेगळी भाजी पण ठेवू शकतो. काही किराणा सामान घेतला तर तो पण कसा ठेवायचा ते पण मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ बघितल्यानंतर एक लाईक करा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते पण माझ्याशी शेअर करा. सुंदर अशी एकदम सोपी तुम्हाला मी बॅग दाखवलेली आज आहे आणि आज आपण बघणार आहोत ही बॅग. बघा किती मस्त ना आणि किती त्याच्यामध्ये सामान राहिलेलं आहे बघा. ती लावल्यानंतर पण खांद्याला लावल्यानंतर पण मस्त दिसते बॅग. बघा तुम्हाला मी लावून दाखवलेली आहे. बघा ती दिसते पण एकदम सुंदर बॅग. सॅटिनचा ब्लाऊज पीस आहे असं वाटतही नाही. बघा मस्त अशी बॅग आपली तयार मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त दाखवणार आहोत आपण, बघणार आहोत ही बॅग कशी शिवली आहे ती. तर हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला पटकन बॅग कशी शिवली आहे ती बघूया आपण. तर इकडे बघा मी हे दोन पीस घेतलेले आहेत, एकाच साईजचे दोन पीस घेतलेले आहेत. घरी असाच साडीचा ब्लाऊज पीस होता. सॅटिनच्या साड्या असतात बघा, नॉर्मली आपण त्याचे ब्लाऊज पीस शिवत नाही, प्लेनच त्याच्यावर ब्लाऊज शिवतो आपण. तर हे असेच माझ्याकडे ब्लाऊज होते, ब्लाऊज पीस होता, तर म्हटलं त्याचा त्याला पर्स तुम्हाला मी एक छान अशी शॉपिंग बॅग शिवून दाखवते. तर त्याचं माप बघा साडेबारा बाय चौदा आहे आणि मी त्याचे दोन पीस घेतलेले आहेत. आता मी ह्याला अस्तर लावून घेतलेलं आहे, फक्त अस्तर लावलेलं आहे. आणि त्याच कपड्याचे बघा बेल्ट पण तयार करून घेतलेले आहे. एक इंच एक इंच आणि बघा अठ्ठावीस घेतलेला आहे. तुम्ही हाईटप्रमाणे बेल्टची साईज पण छोटी मोठी करू शकता. या दोन पीसमधला बघा एक पीस घेतलेला आहे, त्याचा सेंटर भाग काढून घेतलेला आहे.
हे बघा, सेंटर भाग काढल्यानंतर तिथून आपल्याला तीन तीन इंचावर बेल्ट लावून घ्यायचा आहे. बघा, या साईडने तीन इंच आणि इथून तीन इंच असा तो बेल्ट आपल्याला लावून घ्यायचा आहे. हे बघा, बेल्ट बघा लावून घेतलेला आहे. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्या पीसला पण बेल्ट लावून घेते. दोन्ही पीसला बघा बेल्ट लावून घेतलेले आहेत, लोबो पण लावून घेतलेला आहे माझा. बेल्ट लावून घेतलेले आहेत बघा, ते बेल्ट दिसू नये म्हणून आता त्याला आपण बघा मी अस्तरच्या कपड्याचे दोन मी पट्ट्या घेतलेल्या आहेत. त्या पट्ट्या आपल्याला तिथे जॉईन करायच्या आहेत आणि त्या लावल्यामुळे बॅगेला फिनिशिंग खूप छान येते. तर बघा, मी हे तीन इंच आणि जेवढ्या साईजचा पीस आहे ना त्या साईजचा मी ते पट्टी घेतलेली आहे, चौदा इंच चौदा इंच बाय तीन इंच. तर त्या पट्ट्या आपण तिथे आता लावून घेऊया. पट्टी बघा लावल्यामुळे किती छान असं फिनिशिंग त्याला आलेले आहे दोन्ही बाजूने. बघा किती आणि छान दिसतं आहे ते. आणि दुसऱ्या पीसला पण मी अशी सेम पट्टी लावून घेतलेली आहे. किती व्यवस्थित दिसतं आहे ना. त्याच्याने बेल्ट पण दिसणार नाही आणि तो लवकर निघणार नाही. त्याच्यावर शिलाई छान अशी डबल टिबल येते. तर दोन्ही पीसला लावून घेतलेला आहे बघा. आता त्यातला एक पीस घेऊया आपण आणि आता आपल्याला पॉकेट तयार कराय करायचे आहेत. तर त्यासाठी बघा मी आता या सेम अस्तरचेच कपडे घेतलेले आहेत. त्याचं मेजरमेंट बघूया आपण. सोळा बाय दहाचे घेतलेले आहेत मी. हे बघा, सोळा बाय दहाचे घेतलेले आहेत. तर आता हे आपण एका पीसला हे लावून घेऊया. पहिला वरून एक फोल्ड मारून पीसला बघा फोल्ड मारून त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तो पीस असाच जॉईन करून घ्यायचा आहे. चांगला असा मस्त असा पॉकेट तयार होतो. हे बघा.
पॉकेट बघा किती मस्त तयार झालेला आहे. दोन्ही पीसला मी पॉकेट लावून घेतलेला आहे. आता एक पीसचा मी असाच पॉकेट एकच सिंगल ठेवणार आहे आणि जो दुसरा पीसचा आहे त्याला बघा मी सेंटर करून सेंटर करून घेतलेला आहे. तिथून आपण शिलाई मारून घेऊया, म्हणजे छान असे त्याला दोन पॉकेट तयार होतील. शिलाई बघा मध मधून असं सेंटर भाग करून त्याला डबल शिलाई मारून घेतलेली आहे. सुंदर असे दोन पॉकेट तयार झालेले आहेत आणि हा एक मस्त एक सिंगल मोठा कप्पा ठेवणार आहे मी. आता दोन्ही पीसला बघा दोन्ही आपले कप्पे तयार झालेले आहेत. आता त्याच्या बाजूने आपल्याला एक पट्टी लावून घ्यायची आहे. तर ती पट्टी पण बघा मी त्याच ब्लाऊज पीसमधून घेतलेली आहे. एका ब्लाऊजमध्ये एका ब्लाऊज पीसमध्ये एक बॅग तयार होते. तर बघा आता ती चाळीस इंच आणि सात इंच घेतलेली आहे मी. त्याला फोल्ड करून शिलाई पण मारून घेतलेली आहे बाजूनी. दोन्ही बाजूनी बघा पट्टीला शिलाई मारून घेतलेली आहे फोल्ड करून आणि वरच्या साईडला पण त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आता आप ह्याला पण आपल्याला आतमध्ये दोन्ही बाजूला दोन पॉकेट लावून घ्यायचे आहेत. तर ते पण बघा नऊ बाय दहा इंच घेतलेलं आहे मी. तर ते पण सेम तसंच लावून घ्यायचं आहे. पीसला बघा वरून फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता ती मोठी आपण पट्टी घेतलेली आहे. तिथून बघा आपल्याला दोन इंच सोडून मग त्याच्या खालून हा पीस आपल्याला जॉईन करायचा आहे. सेम पहिला तुम्हाला दाखवलं ना तसंच सेम जॉईन करून घ्यायचं आहे. मधून एक फोल्ड मारून त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पॉकेट बघा साय जॉईन करून घेतलेला आहे दोन्ही बाजूला आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर दाखवलेलं आहे पॉकेट कसं जॉईन केलेलं आहे ते कसं शिवलेलं आहे ते, त्याप्रमाणे शिवा. बॅग खूप छान असे पॉकेट आणि खूप छान असं तयार होतं. तर आता ही डायरेक्टली आपण पट्टी ही जॉईन करायला घेऊया. बघा ज्या पट्टीला आपण फोल्ड करून घेतलेला आहे ना ती साईड त्या पीठच्या वरच्या बाजूला पाहिजे आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच शिलाई मारून घ्या. आपल्याला पायपिंग करायची गरज नाही लागत. हे डायरेक्टली तो पीस त्याला जॉईंट होतो, कुठे शिलाई नाही दिसत, काहीच कुठे तुम्हाला पायपिंग एक्स्ट्रा करायला नाही लागणार. खूप साधी सोपी तुम्हाला मी पद्धत ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे बघा बॅग शिवण्याची, पायपिंग पट्टी कसं डायरेक्टली जॉईन करण्याची.
पट्टी बघा किती सुंदर आपण जॉईन करून घेतलेली आहे आणि ते किती छान दिसतं आहे बघा. आपण असं केल्यामुळे कुठेच आपल्याला एक्स्ट्रा पायपिंग करायची गरज नाही लागत. आणि आतून पण बघा ते पूर्ण बंद शिलाईचं तयार होतं पर्स पॉकेट. हे बघा कुठेच शिलाई दिसत नाही. सुंदर अशी बॅग, शॉपिंग बॅग आपली तयार होते. तर आता अशाच प्रकारे मी दुसरा पण हा पीस लावून घेते, वरून जॉईन करून घेते. पीस बघा जॉईन करून घेतलेला आहे. सुंदर अशी शॉपिंग बॅग आपली तयार झालेली आहे आणि ते दिसायला किती सुंदर दिसतं आहे बघा. कप्पे किती सुंदर तयार झालेले आहेत. मार्केटमध्ये जाताना प्रत्येक ठिकाणी प्लास्टिकच्या पिशव्या आता भेटत नाहीत, बंद होत चाललेले आहेत. तर आपणच घरी कशी बॅग तयार करू शकतो, तर आज मी तुम्हाला ही सुंदर अशी बॅग दाखवलेली आहे. तर बघा आता मी त्याच्यामध्ये तुम्हाला थोड्याफार भाज्या पण तुम्हाला ठेवून दाखवते. आता एका साईडला बघा नारळ ठेवलेला आहे, मोठा कप्पा आहे, तिथे आता मी वांगी ठेवते आहे. बाजारामध्ये जातो तर कधी कधी सगळं सामान एकत्रच होऊन जातं, तर हा खूप छान असा ऑप्शन आहे. तर तुमच्या घरी मशीन असेल तर नक्की तुम्ही शिवून बघा. आज मी तुम्हाला हे असं दाखवलेलं आहे सुंदर अशी बॅग. बघा किती प्रकार ह्याच्यामध्ये राहतात आहे आणि किती सामान राहतं आहे ते. भाजीच नाही तर आपण किरा किराणा माळा माल आणतो तर ते पण बघा सामान ह्याच्यामध्ये सगळं असं एकदम व्यवस्थित राहतं. काही असू दे छोट्या मोठ्या वस्तू व्यवस्थित असं राहतं त्याच्यामध्ये. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी सुंदर अशी बॅग, मल्टीपर्पज बॅग? तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि शिवून बघा आणि मला कमेंट करा आणि कुठून ब पाहत आहात व्हिडिओ ते पण सांगा. सुंदर अशी बॅग मी तुम्हाला शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर, तुम्हाला मी दाखवलेली आहे मस्त अशी भाजीची बॅग, शॉपिंग बॅग. तर तुम्ही नक्की ती ट्राय करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.